नमस्कार, मी ॲडव्होकेट geetanjali chaudhari पुन्हा तुमचं स्वागत करते. मित्रांनो, अनेक लोकांना प्रश्न पडत असतो की लग्न झालेल्या मुलींना वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलांच्या संपत्तीमध्ये अधिकार असतो का? तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मुलींचा वडिलांच्या संपत्तीमध्ये अधिकार याविषयी सविस्तरपणे माहिती मिळवू. मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये समान अधिकार देण्यासाठी 2005मध्ये हिंदू उत्तर अधिकार या कायद्यामध्ये बदल करण्यात आला होता. सर्वप्रथम आपण बघूयात, संपत्ती ही दोन प्रकारची असते, स्वकष्टाने मिळवलेली संपत्ती आणि वडिलोपार्जित संपत्ती. स्वकष्टाने मिळवलेली संपत्ती ही वडिलांनी कोणाला द्यायची असेल तर ते देऊ शकतात, हा त्यांचा कायदेशीर अधिकार असतो. आता मृत्यूपत्र लिहिण्याआधी जर वडिलांचा मृत्यू झाला तर सर्व कायदेशीर वारसांना मालमत्तेमध्ये समान अधिकार असतो. परंतु मृत्यूपत्रामध्ये जर लिहिलेलं असेल की मुलीला मालमत्तेमध्ये अधिकार द्यायचा नाही, तर अशा वेळेस मुली काहीच करू शकत नाही. आता आपण बघूयात वडिलोपार्जित संपत्ती. वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे वडिलांचा वडील, वडिलांचा वडील अशी आलेली संपत्ती. या संपत्तीमध्ये पूर्वी मुलींना अधिकार नसायचा. या संपत्तीवर फक्त मुलांचा अधिकार असायचा. परंतु 2005मध्ये झालेल्या बदलनंतर आता मुलींना पण अशा संपत्तीमध्ये समान अधिकार मिळतो. वडिलांचा मृत्यू जर 2005च्या आधी झालेला असेल तर मुलींना अधिकार मिळणार नाही, परंतु 2005 नंतर वडिलांचा मृत्यू झालेला असेल तर मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये समान अधिकार असतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.